मत्तय कृत शुभवर्तमान याचं सातवा अध्याय आणि बारा वचन प्रियांनो आपण वाचूया. याकरता लोकांनी जसे तुमच्याशी वागावे म्हणून तुमची इच्छा आहे तसेच तुम्ही त्यांच्याशी वागा, कारण नियमशास्त्रे व संदेष्टे ग्रंथ हेच आहे. प्रियांनो, आपण समोरच्या व्यक्तीकडून अपेक्षा करतो की त्यांनी आपल्याशी चांगलं वागावं, त्यांनी आपल्याविषयी चांगलं बोलावं, त्यांनी आपली स्तुती करावं. पण परंतु प्रियांनो, आपण त्या व्यक्तीविषयी आपलं मन कसे आहे, आपला त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन कसा आहे, आपण त्यांच्याविषयी काय ऐकतो, काय बोलतो, कसे वागतो, त्या पद्धतीनेच ते सुद्धा आपल्याला परतफेड करणार आहे. म्हणून प्रियांनो, आपण जे काय पेरतो त्याचीच आपण कापणी करतो. म्हणून प्रियांनो, आपण कोणाविषयी चांगलंच बोलावं, चांगलं ऐकावं आणि चांगलं वागावं, म्हणजे समोरची व्यक्ती देखील आपल्या बरोबर त्याच पद्धतीने वागण्यास सुरुवात करेल. प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने आमेन.